गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे दिवस तिसरा आणि आता आपण गणपतीच्या पाया पडून निघालो आहे आत्याच्या गा घरी जायला. तिकडे गणपती आहेत दोन तीन, तिकडे जाऊन दर्शन घेणार आहे आणि फिरून येणार आहे. चला तर आपली गाडी रोजच्याप्रमाणे खाली पार्क केलेली आहे, तर आता आपण तिथे जाऊया. आता आपण चालतच पुढच्या वाडीत निघालो आहे आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर बघा, हा पूर्ण डॅमने वेढलेलं पाणी आहे. पूर्ण राधानगरी धरण जे आहे त्याचं पाणी आहे.
जय जय राम कृष्ण हरी, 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 कृष्ण हरी, जय जय राम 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 कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
आणि आता आपण निघालो आहे मामाकडे आपल्या गणपतीच्या पाया पडायला. इथून जायला आपल्याला एक अर्धा पाऊण तास लागेल. जाताना आपल्याला मध्ये जरा बाजारात थांबायचं काम आहे, सो ते करून आपण पुढे जाणार आहे. तर तुम्हाला थोडा घाटाचा एक व्ह्यू बघायला भेटेल आपल्याला जाताना, सो बघत राहा. तर आता आपण निघालो आहे दाजीपूरमधून. आता आपल्याला फोंडा घाट क्रॉस करून खाली जायचं आहे, म्हणजे आपल्याला सिंधुदुर्गाची बॉर्डर चालू होईल. ॲक्च्युली हा आपल्या कोल्हापूर तालुक्याचा शेवटचं गा गाव आहे, आपलं जे गाव आहे ते. आणि हा घाट जिकडे चालू होतो तिकडे सिंधुदुर्गची बॉर्डर चालू होते. आता फोंडा घाट सुरू. पावसाळ्यात दरवेळी हा घाट जेव्हा जास्त पाऊस पडतो तेव्हा बंद असतो. ह्यावेळीच हा घाट अजून तरी बंद नाही झालेला आहे. जेव्हा दरड वगैरे कोसळते तेव्हा हा घाट पूर्णपणे बंद असतो वाहतुकीसाठी.
हे घाट फिरायची मजा ना मस्त आहे. आपण गेल्या वेळी आपण खूप घाट फिरलो आहे. गेल्या वेळी आपण आंबोलीसुद्धा गेला, तरी पाऊस नाही, नाही तर असे मध्ये मध्ये वॉटरफॉल दिसतात आपल्याला, लागतात. हां हे बघा छोटे मोठे वॉटरफॉल. अशी रस्त्यांवरून चालताना ना पावसाळ्यात ही अशी खडी जी आहे बारीक, त्यावरून चालताना सांभाळून, कारण जर तुम्ही ब्रेक मारला तर गाडी स्लिप होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे मी थोडं हळू हळूच जातो आहे. तो नेहमी गाड्या चालवताना सांभाळून, कारण हे माकडं किंवा हरणं हे जे प्राणी आहेत ते आपले रस्ता क्रॉसिंगमध्ये करत असतात. जरी तुम्ही स्पीडला असाल तर थोडा गाडी कंट्रोल करा, जेणेकरून त्यांनाही कोणता त्रास होऊ नये. हा बघा इथे एक आहे वॉटरफॉल आहे, तर तुम्हाला मी येताना दाखवेन. आता आपण नॉनस्टॉप जाऊया. तर थोडं बाजारात काम आहे. हा जर असं कोणत्या मोठ्या गाडीच्या मागे असाल तर ओव्हरटेक करताना जरा सांभाळून करा, कारण घाटांमध्ये ब्लाइंड स्पॉट्स असतात आणि हे जे झाडं असतात तर त्यामुळे समोरून येणाऱ्या गाड्या दिसत नाही. त्यामुळे नेहमी व्यवस्थित अंदाज घ्या समोरून येणाऱ्या गाड्यांचा, मगच ओव्हरटेक करा. बाजारपेठेत पोचलो आहे. इथे आपलं थोडंसं काम आहे, ते करून आपण लगेच इथून निघणार आहोत. कुठे आहे का पाववाला?
जायचं.
इथून टर्न आहे बघा, इथून जायचं आपलं. दोन्ही साईडून बाजारपेठ आहे. ही बाजारपेठ बाजाराच्या दिवशी पूर्ण भरलेली असते. हे बघ इथे आपटे मेडिकल आहे, नॅशनल बेकरी हीच आहे काय? टर्न मारून येऊया. हा डॉक्टर तिकडे मागेच आहे बोलले ना, टर्न मारून येऊया, तिकडे मागेच आहे. हे आहे फोंड्याचं बस स्टँड आहे.
हीच बेकरी आहे ना. तर आता आपलं फोंड्यातलं काम झालंय आणि आपण निघालोय. इथून मधून जायला एक शॉर्टकट आहे. तर आज आपण चाललोय मामाच्या गणपतीला आणि एक दिवस रात्री तिकडे आपण थांबणार आहे आणि उद्या सकाळी आपलं बाजारपेठेत जे आपण ऑर्डर दिलेली आहे ती घेऊन आपण घरी जाणार आहे. ऑर्डर म्हणजे तुम्हाला सांगायचं तर भजनाची भजनासाठी जे आपल्याला नाश्ता द्यावा लागतो त्याचे त्यासाठी पावांची ऑर्डर दिलेली आहे. तर ते पाव कलेक्ट करून आपण उद्या डा डायरेक्ट घरी जाणार आहे दुपारी. मस्त ऊन असं पडलंय. तीन दिवसानंतर पाऊस गायब झालाय आणि ऊन पडलंय आणि गरम व्हायला लागलंय. कालपर्यंत रात्री थंड वाटत होतं आणि आज आता खाली आलो तेव्हापासून गरमी सुरू झाली आहे. तर इकडे पण आपल्याला जाताना कुर्लीचा जो डॅम आहे तो लागेल आणि तिकडचा पण व्ह्यू तुम्ही बघा. डॅमवर गेलो तर आपण जाऊया, बघूया संध्याकाळी. दृश्य दिसेल. आपण पूर्ण वळसा घालून आलोय फोंड्याच्या इकडून. हा एक रूट आहे आणि जर दुसऱ्या रूटने यायचं असेल तर एक रूट आहे जो लॉंग रूट आहे, पण आपण हा शॉर्टकट होता त्यामुळे हाच घेतला. दुसरा एक रूट आहे जो वैभववाडीकडून जातो.
आणि फायनली आपण पोचलोय. आणि आता आपण पोचलोय घरी. आजीने आपण बसलोय.
संध्याकाळ झाली.